नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज मी तुम्हाला टॉप तीन बातम्या सांगणार आहे. पेट्रोल, गॅस सिलेंडर व रेशन कार्ड संबंधित या बातम्या आहे. आपण या बातम्या एका क्रमानुसार बघणार आहोत. तर मित्रांनो, ही बातमी तुम्हाला खूप उपयुक्त राहणार आहे. त्या कारणास्तव तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत निश्चित रूपे बघा. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नाही बघितला तर तुम्हाला काही योज ज्यामध्ये काही योजना व काही महत्त्वाच्या बातम्या आहेत त्या तुम्हाला कळणार नाही. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत निश्चित रूपे बघा. चला, व्हिडिओला सुरुवात करू. सर्वप्रथम आपण रेशन कार्ड संबंधीची काय बातमी आहे ते एकदाचे जाणून घेऊ. चला तर आपण बघूयात काय आहे नेमके. आता रेशन कार्ड संबंधित बघितले जाईल तर रेशन कार्ड धारकांसाठी मोठी बातमी. आजपासून नवीन नियम लागू. आता मोफत रेशन कार्ड सोबतच मिळणार मोठा फायदा. चला तर काय आहे ते बघूयात. मित्रांनो, रेशन कार्ड हे अनेक देशातील सरकारद्वारे अनुदान प्राप्त करणाऱ्या कुटुंबांना जारी केलेले अधिकृत कागदपत्र आहे. अन्नधान्य आणि इतर जीवनावश्यक वस्तू खरेदी करण्यास पात्र आहेत. सार्वजनिक वितरण प्रणाली पी डी एस अंतर्गत लोकांना हे लाभ मिळणे कठीण आहे आणि पात्रतेचा पुरावा म्हणून काम करते. जर तुम्हाला रेशन कार्डमध्ये अशी समस्या येत असेल तर तुम्ही नक्कीच शिधापत्रिकापासून वंचित राहात. वंचित राहण्यापूर्वी तुम्ही या प्रक्रियेचे पालन केले पाहिजे आणि खाली दिलेली माहिती वाच बघितल्यानंतर नवीन नियमांमध्ये करण्यात येत असलेल्या बदलाचे त्वरित पालन करा. मग तुम्हाला मोफत रेशन शिधापत्रिकेद्वारे अगदी मोफत रेशन मिळेल मिळत राहील, ज्यामध्ये गहू आणि तांदूळ सोबत काही नवीन आवश्यक बिया देखील जोडल्या जातात आणि जसे की एक किलो डाळ, एक किलो हरभरा, एक किलो मीठ, कदाचित किलो रिफाईंड तेलही मिळणार आहे. शिधापत्रिकेचा उद्देश. रेशन कार्ड नवीन अपडेट. रेशन कार्डाचा वापर प्रामुख्याने कमी झाला आहे. कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबांसाठी अनुदानित अन्नधान्य व आणि इतर आवश्यक वस्तू पुरवून अन्न सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी हे केले जाते. साधारणपणे शिधापत्रिकेवर तांदूळ, गहू, साखर, रॉकेल आणि अनुदानित दरांवर इतर आवश्यक वस्तू खरेदी करण्यास परवानगी द्या. रेशन कार्ड मिळवण्यासाठी पात्रता निकष आणि प्रक्रिया दे प्रक्रिया देश आणि प्रदेशानुसार बदलते. यामध्ये सहसा स्थानिक सरकारी कार्यालयांद्वारे अर्ज करणे समाविष्ट असते. उत्पन्न पातळी सिद्ध करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे आणि इतर आवश्यक निकष प्रदान करणे आवश्यक आहे. शिधापत्रिकेची आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, वीज बिल, पाणी बिल, भाडेपट्टा, भाडेपट्टा, उत्पन्नाचा दाखला, पगार स्लिप, कुटुंबातील सदस्यांचे पासपोर्ट आकाराचे फोटो, जुने शिधापत्रिका नुकतीसाठी अर्ज करत असल्यास किंवा डुप्लिकेट. रेशन कार्ड यादीत तुमचे नाव कसे तपासायचे? रेशन कार्ड नवीन अपडेट. सर्वप्रथम अन्न विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर जा. मुख्य पृष्ठावर रेशन कार्ड पात्रता यादी या पर्यायावर निवडा. तुमचा जिल्हा, ब्लॉक, ग्रामपंचायत आणि क्षेत्र निवडा. आता सबमिट बटनावर क्लिक करा. तुम्हाला मे दोन हजार चोवीस लिस्ट हा पर्याय दिसेल, तो निवडा. एक नवीन पृष्ठ उघडेल, तेथे तुम्ही यादी तपासू शकता. सूची डाउनलोड करण्यासाठी प्रिंट बटनावर क्लिक करा. आता सूचीमध्ये तुमचे नाव शोधा. चला तर मित्रांनो, आता रेशन कार्ड संबंधितची एवढीच बातमी आहे. त्या संदर्भात तुम्ही जाणूनच घेतले असेल तर व आपण ही बातमी चांगल्या एका अधिकृत माहितीच्या स्रोतामधून ही बातमी सांगण्यात आलेली आहे. चला तर मित्रांनो, आपण गॅस सिलेंडर संबंधीची आता काय मोठी बातमी आहे ती बघणार आहोत. नागरिकांसाठी आनंदाची बातमी, एक वर्षात तीन गॅस सिलेंडर मिळणार मोफत. पहा कोणाला मिळणार व लाभ. चला तर ही जी बातमी आता संबंधित येत आहे ती बातमी काय आपण बघूयात. राज्यातील नागरिकांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शुक्रवारी दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाचा सर्वसाधारण अर्थसंकल्प सादर केला. विधानसभा निवडणुकीपूर्वी अजित पवार यांनी राज्याच्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी दरमहा एक हजार पाचशे रुपये आणि महिलांना वर्षाला तीन सिलेंडर कर्जमाफीची घोषणा केली. अर्थसंकल्प आणि अर्थसंकल्प सादर करताना अजित पवार यांनी एकवीस ते साठ वयोगटातील पात्र महिलांना एक हजार पाचशे रुपये मासिक भत्ता देण्याची आर्थिक सहाय्य योजना जारी जाहीर केली. अजित पवार म्हणाले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना राज्यात ऑक्टोबरच्या निवडणुकीच्या चार महिने आधी जुलैपासून लागू केली जाईल. या योजनेसाठी वार्षिक अर्थसंकल्पात सेचा सेहेचाळीस कोटी रुपयांची तरतुदी करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. आणखी एक कल्याणकारी योजना घोषणा करण्यात अर्थ अर्थमंत्र्यांनी सांगितले की पाच सदस्यांना पात्र कुटुंब मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना अंतर्गत दरमहा मोफत तीन एल पी जी सिलेंडर मिळतात. महाराष्ट्र विधानसभेचे पावसाळी अधिवेशन सुरू झाले आहे. महाराष्ट्रातील चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांची वीज बिलाची थकबाकी माफ करण्यात येणार असल्याचे अजित पवार यांनी सांगितले. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना म्हणजे काय? अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस पंचवीस रोजी या वार्षिक या आर्थिक वर्षात महाराष्ट्र अर्थसंकल्पात अनेक योजनांची घोषणा करण्यात आली असून त्यातील एक योजना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या अर्थसंकल्पात जारी करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील अर्थसंकल्पात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत पाच सदस्यांच्या कुटुंबाला आता वर्षाला तीन मोफत गॅस सिलेंडर देणे दिले जाणार असल्याचे सांगण्यात येत आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना हा प्रमुख उपक्रमांपैकी एक आहे, ज्यांचा उद्देश राज्यातील गरीब आणि गरजू लोकांना अन्न सुरक्षा प्रदान करणे आहे. राज्यातील दुर्बल घटकातील लोकांना मूलभूत गरजा पूर्ण करता या या याव्यात यासाठी ही योजना प परवडणाऱ्या आणि सुबल खाद्यपदार्थांची उपलब्धता सुनिश्चित करण्यासाठी सुरू करण्यात आली आहे.
मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेबाबत नवीन अपडेट. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने यावेळी आपल्या अर्थसंकल्पात अनेक योजनांबाबत खुलासे केले आहेत. अर्थमंत्री अजित पवार यांनी शुक्रवारी म्हणजेच अठ्ठावीस जून रोजी अर्थसंकल्प सादर केला. त्यात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेबाबत मोठी घोषणा करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत पाच सदस्य असलेल्या कुटुंबांना दरवर्षी मोफत गॅस सिलेंडर दरवर्षी तीन मोफत गॅस सिलेंडर दिले जातील. या योजनेमुळे महाराष्ट्रातील लहान आणि गरीब कुटुंबांना मोठा दिलासा मिळेल, असे आश्वासनही पवार यांनी दिले आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे पात्रता निकष. जर तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ घ्यायचा असेल किंवा अर्ज करायचा असेल तर खाली दिलेल्या पात्रतेची माहिती असणे आवश्यक आहे. केवळ अर्थदृष्ट्या दुर्बल घटकातील लोकांना या योजनेचा लाभ घेता येईल. लाभार्थ्यांना वैध शिधापत्रिका असणे आवश्यक आहे. या योजनेचा लाभ फक्त महाराष्ट्र राज्यातील रहिवासी घेऊ शकतात. लाभार्थीचे वार्षिक उत्पन्न हे शासनाने विहित केलेल्या उत्पन्न मर्यादेत असावे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत आता पाच सदस्यांच्या कुटुंबाला वर्षाला तीन मोफत गॅस सिलेंडर दिले जाणार आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे फायदे आणि वैशिष्ट्ये. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना विशेष गरीब वर्गातील लोकांसाठी सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत बावन्न पॉईंट चार लाख कुटुंबांना आता दरवर्षी मोफत तीन एल पी जी सिलेंडर मिळणार आहेत. ही योजना महाराष्ट्र शासनाने विशेषतः दारिद्र्य रेषेखालील लोकांसाठी तयार केली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असणे अनिवार्य आहे. महाराष्ट्र अर्थसंकल्पात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत पाच सदस्यांनी कुटुंबाला आता वर्षाला तीन मोफत गॅस सिलेंडर दिले जाणार असल्याचे सांगण्यात येत आहे. केंद्र सरकार लोकांच्या हितासाठी अशा प्रकारची योजना आणत असतानाच आता महाराष्ट्र सरकारनेही या प्रकारा प्रकारची योजना लोकांना हितासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. लाभार्थ्यांना हे सस्य बाजार भावापेक्षा खूप कमी किमतीत मिळेल. तर तांदूळ, गहू आणि इतर जीवनावश्यक अन्न पदार्थ लाभार्थ्यांना परवडणाऱ्या दरात पुरवले जातात. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी अर्ज कसा करावा? ही योजना आता महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पीय सादरीकरणात सुरू करण्यात आली आहे. अन्नपूर्णा योजनेत दरवर्षी पाच सदस्यांना कुटुंबातील तीन एल पी जी सिलेंडर मोफत दिले जाणार. या योजनेचा लाभ महाराष्ट्रातील बावन्न पॉईंट चार लाख कुटुंबांना होणार आहे आणि यासाठी अद्याप कोणतीही तपशील माहिती जारी करण्यात आलेली नाही. याबाबत आणि अर्ज क कसा करावा याची माहिती देखील सरकार लवकरच देणार आहे. चला तर मित्रांनो, आता या संदर्भात सरकार आता पुढं काही आपल्याला मेसेज देत राहील, त्या संदर्भात आपण नवीन बातमी टाकतच राहू. चला तर गॅस सिलेंडर संबंधीची एवढीच बातमी होती. तर चला, ही बातमी संपलेली आहे. आता पेट्रोल संबंधीची काय बातमी आहे ती बघूयात. चला तर बघूयात, न टाईम घालता. या सर्व राज्यांमध्ये पेट्रोल आणि डिझेल दरात मोठी घसरण, दहा जुलैपासून नवीन दर लागू. ही जी संबंधीची बातमी आहे. चला तर ही काय बातमी आहे आपण बघूयात. तमाम देशवासियांना कळवण्यात येत आहे की जर तुमच्या घरात कार असेल कार असेल तर तुम्ही पेट्रोल आणि डिझेल वापर. पण तुम्हाला माहीत आहे का, पेट्रोल आणि डिझेल वापरताना त्याची किंमत दररोज वाढते आणि कमी होते. जाणून घ्या आज भारतात पेट्रोल आणि डिझेल दर किती आहे.
या महामा या महागाईच्या युगात प्रत्येकजण चिंतेत आहे. जीवनावश्यक वस्तूंच्या किमती वाढत आहेत. याशिवाय आता पेट्रोल आणि डिझेल इंधनाच्या किमती झपाट्याने वाढत असताना कुठेही दिलासा मिळत नसल्याचे दिसत आहे. दरम्यान शेजारी देश पाकिस्तानातील मधील जनतेचा पुन्हा एकदा महा महागाईचा फटका बसणार आहे. दहा जुलैपासून देशात पेट्रोलचे दर पाच रुपयांनी वाढतील तर डिझेल दर दहा रुपयांनी वाढण्याची शक्यता आहे. पाकिस्तान सरकार दर पंधरा दिवसांनी पेट्रोल आणि डिझेल दर बदलले पुन पुनरावलोकने आणि नवीन दर जारी करतात. पाच दहा जुलैपासून देशात पेट्रोल आणि डिझेल इंधनाचे नवे दर असतील. मीडिया रिपोर्ट्स आश्वासन ठेव ठेवला तर कच्चा तेलाच्या किमतीत वाढ होणार आहे, कारण तेथील सरकार पेट्रोल आणि डिझेलचे दर वाढू शकते. अवघा दावा कर करतात सरकार अवघा दावा करतात की सरकार त्यावरही कर लावू शकते. असे झाल्यास पेट्रोलचे दर वाढतील बारा रुपये पॉईंट चोपन्न आणि डिझेलचा दर चौदा रुपये चौऱ्याऐंशी प्रति लिटर हो होण्यास येत आहे. तर मित्रांनो, आता पेट्रोल संबंधीची एवढीच बातमी होती. अशा नवीन नवीन बातमीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.